नमस्कार, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, TET 2025 याचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि आपली फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे. तर आपण बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या वेबसाईटवर जाऊन शिक्षक पात्रता परीक्षा 2025 याचा फॉर्म आपण भरायचा आहे. बघा, आता त्याच्यासाठी नेमकं काय काय करावं लागेल अगदी स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये आपल्याला समजणार आहे. चला तर मग पाहू आपण फॉर्म कसा भरायचा. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याविषयी ज्या सूचना आहेत त्या बघा काय आहेत. बघा, या ठिकाणी आपल्याला MahaTET या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही त्या वेबसाईटवर गेले की तुम्हाला असं मुखपृष्ठ, लॉग इन, जाहिरात, परीक्षा शुल्क, वेळापत्रक आणि हे पासवर्ड विसरलात, शासन निर्णय, हेल्पलाईन अशा प्रकारचे टॅब दिसतील. तर आपण लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. मग त्या लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा, त्याच्यामध्ये उमेदवाराची नवीन नोंदणी या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जी विंडो ओपन होते ती विंडो बघा कशी ओपन होते. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही आपल्या याच्यानुसार नावानुसार तुम्ही एक युजर नेम आणि पासवर्ड तयार करून ठेवायचा आणि तो एका साईडला कुठेतरी लिहून ठेवा. आणि पुढे पहा, नाव नोंदणी करण्यासाठी नेमकं काय काय माहिती भरायची आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला स्क्रीनसमोर दिसत आहे. याच्यामध्ये आपल्याला नाव नोंदणीचा जो ॲप्लिकेशन आहे, रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन, हे भरायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला उमेदवाराची जी नोंदणी आहे त्याच्यामध्ये युजर नेम तयार करायचा आहे, त्याच्यानंतर पासवर्ड, पुढच्या याच्यामध्ये उमेदवाराचं नाव लिहायचं आहे जे आपल्या दहावीच्या सर्टिफिकेटनुसार असलं पाहिजे. दहावीच्या सर्टिफिकेटवर जसं नाव आहे तसं नाव आपल्याला इथं लिहायचं आहे. उमेदवाराचं नाव, त्याच्यानंतर वडिलाचं नाव आणि पुढे आडनाव अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. त्याच्यानंतर बघा, ईमेल आणि मोबाईल क्रमांक पडताळणी या ठिकाणी ईमेल ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुढे आपला चालू असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, कारण आपल्याला त्या ठिकाणी OTP त्या मोबाईल नंबरवर येणार आहे. ईमेल IDवर पण OTP येणार आहे, आपल्याला नंतर त्याचं व्हेरिफिकेशन करावंच लागेल. आता बघा पुढे काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला OTP पाठवा. सर्वात खाली उजव्या साईडला OTP पाठवा, सेंड OTP असं बटन दिसेल, यावर क्लिक करायचं आणि OTP आपल्याला पाठवायचा आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, OTP आल्यानंतर OTP टाकायचा आणि त्यानुसार नवीन रजिस्ट्रेशन एक बटन ओपन होईल, त्या बटनावर क्लिक करायचं आणि आपली नवीन नोंदणी जी आहे, नवीन रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण झालेलं असेल. त्याच्यानंतर बघा पुढे काय करावं लागेल आपल्याला. आता परत त्याच ठिकाणी लॉग इन या बटनावर क्लिक करायचं, उमेदवाराचं लॉग इन हा टॅब निवडायचा आणि या टॅबवर क्लिक करून आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी उमेदवाराचं लॉग इन म्हणजे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. पासवर्ड टाकला की लॉग इन या बटनवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पहा पुढे काय करायचं आहे. आता आपल्याला मूळ अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. बघा या मुखपृष्ठावर आपल्याला असे टॅब दिसतील, अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा, तक्रार नोंदवा, हॉल तिकीट आणि परीक्षेचा निकाल असे टॅब दिसतील. तर यानंतर आपल्याला सुरुवातीला अर्जावरील माहिती जी आहे या टॅबवर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला वैयक्तिक माहिती या बटनावर क्लिक करायचं. बघा अर्जावरील माहिती आलं की असे टॅब ओपन होतात, ॲप्लिकेशन फॉर्म, वैयक्तिक माहिती, संपर्कासाठी माहिती, शैक्षणिक माहिती, परीक्षेसंदर्भातील माहिती आणि दस्तऐवज अपलोड करा. शेवटी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता बघा अर्जदाराचे नाव, बघा SSC च्या सर्टिफिकेटनुसार आपल्याला नाव टाकायचं आहे. पहिले उमेदवाराचं नाव, मग वडिलाचं नाव आणि त्याच्यानंतर आडनाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर पुढे पहा परत एक वेळेस नाव कन्फर्म करायचं आहे, पुन्हा एकदा तेच नाव टाकायचं कन्फर्म करण्यासाठी. आणि जर नावात बदल असेल तर इथं सिलेक्ट करायचं, नावात बदल आहे काय, होय केलं तर आपल्याला त्या संदर्भामध्ये डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. पुढे पहा उमेदवाराची अतिरिक्त माहिती आहे ना, कॅन्डिडेटची जी अदर इन्फॉर्मेशन आहे त्यामध्ये बघा email ID, Aadhaar number, mobile number, किंवा मग आधार नसेल तर आधार एनरोलमेंट ID पण टाकू शकतो आपण. ठीक आहे, आधार कंपल्सरी आहे. एनरोलमेंट ID टाकला किंवा नाही टाकला तरी चालेल, कारण आपल्याला या ठिकाणी जे रेड स्टार दिसतंय ते आपल्याला कंपल्सरी भरावंच लागणार आहे. पुढे बघा, उमेदवाराच्या जात प्रवर्गाची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजेच बघा, कॅटेगरी जी आहे उमेदवाराची ती कॅटेगरी या ठिकाणी आपल्याला फिल करायची आहे. पुढे पहा, नमूद केलेली माहिती अचूक पद्धतीने भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. शेवटी बघा इथं सेव्ह अँड नेक्स्ट म्हणजेच तुमच्या स्क्रीनच्या उजव्या साईडला सेव्ह अँड नेक्स्ट बटन दिसेल, त्याच्यावर नंतर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पहा, ती माहिती भरल्यानंतर संपर्कासाठी माहिती अचूक पद्धतीने भरा. याच्यामध्ये बघा पहिला टॅब आपला आता पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा टॅब भरायचा आहे, तो म्हणजे ॲड्रेस इन्फॉर्मेशन. ॲड्रेस इन्फॉर्मेशन बघा, त्याच्यामध्ये आपल्याला परमनंट ॲड्रेस भरायचा आहे. यामध्ये सर्वे नंबर म्हणजे प्लॉट नंबर वगैरे काय जे आहे तो, त्याच्यानंतर गाव, शहर, जिल्हा, तालुका आणि राज्य हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा आहे आणि सध्याचा जो करंट ॲड्रेस आहे तो पण या ठिकाणी टाकायचा आहे. जर ॲड्रेस दोन्ही सेम असतील तर आपल्याला या ठिकाणी या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर सेम ॲज परमनंट ॲड्रेस करायचा आहे आणि जर वेगवेगळे असतील तर आपल्याला या ठिकाणी ही माहिती फिल करावी लागेल. त्याच्यानंतर पहा, माहिती पूर्ण भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे, जे तुमच्या या स्क्रीनच्या उजव्या बाजूला खाली कोपऱ्यामध्ये दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी आपल्याला आता तिसरा टॅब म्हणजेच शैक्षणिक माहिती हा टॅब आता आपल्याला पूर्ण फिल करायचा आहे. बघा, आता या शैक्षणिक माहितीमध्ये एज्युकेशनल इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला माध्यमिक शालांत प्रमाणपत्र SSC याची माहिती भरायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला जे सर्टिफिकेट मिळालेलं आहे त्या सर्टिफिकेटचा नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, सर्टिफिकेटचा नंबर टाकत असताना गुणपत्रकाचा नंबर टाकू नका. आपल्याला जी सनद मिळालेली आहे, आपण त्याला सर्टिफिकेट म्हणतो मराठीत सनद, त्या सनदचा नंबर आपल्याला या प्रमाणपत्र क्रमांक मध्ये टाकायचा आहे. आणि आपल्याला दहावीचा जो सीट नंबर आहे तो सीट नंबर सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. तो आपल्याला आपल्या सनदवर किंवा गुणपत्रकावर भेटून जाईल. त्याच्यानंतर बघा, नेमकं कोणत्या बोर्डामधून आपण परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे त्या बोर्डाचं नाव सुद्धा आपल्याला पुढे फिल करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं पासिंग मंथ आणि इयर, पासिंगचा जो महिना आणि वर्ष आहे ते आपल्याला फिल करायचं आणि त्याच्यानंतर मिळालेले गुण आणि टोटल किती मार्क्स होते. आपल्याला इथं मिळालेले जे मार्क्स आहेत ते पहिल्या रकान्यामध्ये टाकायचे आणि जे टोटल मार्क्स होते दहावीला समजा किती मार्काची पूर्ण पेपर होते तर ते या ठिकाणी लिहायचं, टाकायचं आहे. पुढे पहा आता आपल्याला त्याच्यानंतर पुढची माहिती बघा, उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र HSC 12वीची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. आता बघा 12वीचं पण सेम तसंच प्रमाणपत्र क्रमांक द्यायचा आहे, बैठक क्रमांक द्यायचा आहे, त्याच्यानंतर बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव, त्याच्यानंतर उत्तीर्ण झाल्याचा महिना, वर्ष, मिळालेले गुण आणि एकूण गुण. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी पदवी व पदव्युत्तर पदवी शिक्षण. आता बघा पहिलं आपल्याला ग्रॅज्युएशनचे डिटेल्स द्यायचे आहेत, माहिती भरा. फील्ड डिटेल्समध्ये आपल्याला या बॉक्सवर क्लिक केल्याशिवाय इथं पुढं माहिती भरता येणार नाही, त्यामुळे बॉक्समध्ये क्लिक करावं लागेल. पुढे पहा पदवी किंवा पदव्युत्तर म्हणजे नाव जे आहे ते या ठिकाणी ग्रॅज्युएशनची जी पोस्ट आहे त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर इतर पदवी किंवा पदव्युत्तर पदवीचे नाव, अदर ग्रॅज्युएशन असेल तर त्याचं, आणि पुढे लिहायचं आहे बोर्ड, विद्यापीठाचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर मिळालेले गुण लिहायचे आणि त्याच्यानंतर लिहायचे एकूण गुण. पुढे पहा ग्रॅज्युएशनचे मार्क्स भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्याच्या खालचा जो टॅब आहे तो आहे पोस्ट ग्रॅज्युएटचा. पोस्ट ग्रॅज्युएटसाठी सुद्धा आपल्याला सेम तशाच प्रकारची माहिती या ठिकाणी भरायची आहे. या ठिकाणी पदवी किंवा पदवीचे जे नाव आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे ऑदर असेल तर ऑदर नाव टाकायचं, त्याच्यानंतर विद्यापीठाचं नाव, मिळालेले गुण आणि एकूण गुण अशा प्रकारची माहिती आपल्याला भरायची आहे. आणि त्याच्यानंतर मग बघा पुढे व्यावसायिक शैक्षणिक अर्हता, या ठिकाणी आपल्याला व्यावसायिक पदविका शिक्षण है ना याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. एज्युकेशनल जो डिप्लोमा आहे 1 ते 5 साठीचा त्याची माहिती या ठिकाणी भरायची. पदविका जे आहे डिप्लोमा त्याचं नाव, त्याच्यानंतर अदर काही डिप्लोमा असेल तर तो, त्याच्यानंतर जिथून डिप्लोमा केलेला आहे ते युनिव्हर्सिटी किंवा बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर आपल्याला खालील माहिती भरायची आहे. यामध्ये उत्तीर्ण जे झालेलं आहे डिप्लोमा त्याचं मंथ आणि इयर लिहायचं. पुढे आपल्याला मिळालेले गुण आणि एकूण गुण भरायचे आहेत. त्याच्यानंतर खाली पहा पर्सेंटेज द्यायचे आहेत, किती पर्सेंटेज, आणि त्याच्यानंतर पर्सेंटाईल किंवा ग्रेड हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला प्रमाणपत्र क्रमांक या ठिकाणी भरायचा आहे, सर्टिफिकेट नंबर. त्याच्यानंतर पहा खाली आपल्याला या ठिकाणी व्यावसायिक व्यावसायिक पदवी शिक्षण 6वी 8वीसाठी एज्युकेशनल डिग्री घेतली आहे, B.Ed वगैरे जे आहे त्याचं या ठिकाणी आपल्याला इन्फॉर्मेशन भरायची आहे. या ठिकाणी डिग्री नेम, अदर काही डिग्री असेल तर ते, आणि त्याच्यानंतर बोर्ड ऑफ युनिव्हर्सिटी नेम, बघा बोर्ड ऑर युनिव्हर्सिटी, बोर्ड किंवा मग युनिव्हर्सिटीचं नाव या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर सेम ॲज वरी जसं आपण भरले होतं तसंच डिग्रीचं जे पासिंग मंथ इयर आहे ते या ठिकाणी भरायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या पुढे मिळालेले गुण भरायचे आहेत आणि त्याच्यानंतर पुढे मग आपल्याला एकूण गुण भरायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी त्याच्या खालच्या टॅबमध्ये टक्केवारी जी आहे पर्सेंटेज ते द्यायचं आहे. त्याच्या पुढच्या टॅबमध्ये पर्सेंटाईल किंवा जो ग्रेड आलेला आहे तो ग्रेड आपल्याला द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट नंबर द्यायचा आहे. अचूक पद्धतीने संपूर्ण शैक्षणिक माहिती जी आहे ती भरली की मग आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये खाली सेव्ह अँड नेक्स्टचं बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे, त्याशिवाय फॉर्म सेव्ह होणार नाही. त्याच्यानंतर बघा परीक्षेसंदर्भातील खालील नमूद केलेली माहिती भरायची आहे अचूक पद्धतीने. आता बघा हा आपला जो चौथा टॅब आहे तो चौथा टॅब या ठिकाणी भरायचा आहे. बघा परीक्षा केंद्राचा जिल्हा आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यानंतर परीक्षा या ठिकाणी निवडायची, त्याच्यानंतर माध्यम या ठिकाणी निवडायचं आहे. पुढे त्याच्यानंतर खाली उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे काय, म्हणजे आपल्याकडे या ठिकाणी डोमिसाईल आहे का, तर त्या ठिकाणी आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट असेल तर येस करायचं आणि नसेल तर नो करायचं आहे. त्याच्यानंतर बघा भाषा विषय, पहिला भाषा विषय जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा भाषा विषय सिलेक्ट करायचा आहे. बघा इंग्लिश आणि मराठी आपण या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यानंतर बघा हँडिकॅप जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी माहिती आहे, त्यांनी आपली जी डिसॅबिलिटी आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे ही व्यवस्थित या ठिकाणी सिलेक्ट करा. बघा परीक्षेत गैरप्रकार, यापूर्वी MahaTET परीक्षेसाठी अर्ज केला आहे काय, तर अर्ज केला असेल तर यस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर उमेदवार यापूर्वी परीक्षामध्ये कुठल्या गैरप्रकारात समाविष्ट होता काय, तर या ठिकाणी आठवणीनं आपण व्यवस्थित जे काही आपलं ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये, या ठिकाणी आपल्याला MahaTET 2018 परीक्षेमधील गैरप्रकार आढळलेल्या उमेदवारांची यादी दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण यादी पाहायची आहे. त्याच्यानंतर MahaTET 2019 मधील देखील गैरप्रकार आढळलेल्या उमेदवारांची यादी दिलेली आहे. आता आपल्याला खाली एक जे रेड अक्षरामध्ये दिसतं त्याच्यामध्ये आपल्याला त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. मी वरील लिंकमधील MahaTET 2018 व MahaTET 2019 परीक्षेमधील गैरप्रकारात आढळलेल्या उमेदवारांची यादी स्वतः वाचून तपासलेली आहे व त्या यादीत माझ्या नावाचा समावेश नाही याची पुष्टीकरण मी करत आहे. मी येथे करीत असलेले पुष्टीकरण खोटे आढळून आल्यास त्याबाबत होणाऱ्या नुकसानीस कारवाईस मी स्वतः जबाबदार असेन, असे या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, जुळ्या भावंडाविषयी माहिती. या ठिकाणी जर जुळे भावंड असतील तर या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. उमेदवाराला जुळा भाऊ किंवा बहीण आहे काय, येस नो या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, छायाचित्र ओळख है ना, फोटो आयडेंटिफिकेशन, ओळखपत्राचा या ठिकाणी प्रकार जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि ओळखपत्राचा क्रमांक जो सिलेक्ट केलेला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, त्यानंतर वरील माहिती अचूक पद्धतीने भरल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आता या ठिकाणी आपल्याला छायाचित्र फोटोग्राफ या ठिकाणी आपला अपलोड करायचा आहे. त्याचा आकार 17 KB ते 51 KB दरम्यान असणं आवश्यक आहे. अपलोड करण्यासाठी फक्त JPG हा फॉर्मॅट त्या ठिकाणी स्वीकारला जातो, हे काळजीपूर्वक लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र पण या ठिकाणी दिलेलं आहे, सेल्फ डिक्लेरेशन. तो त्याचं जी साईज आहे ते आपल्याला 17 KB ते 500 KBच्या दरम्यान आवश्यक आहे. आपल्याला ते हाताने लिहावं लागेल, हाताने लिहून त्याचा फोटो काढावा लागेल आणि तो JPG फॉर्मॅटमध्ये आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे, अपलोड करायचा आहे. बघा, आता हा शेवटचा टॅब आहे, दस्तऐवज अपलोड करणे. या ठिकाणी आपल्याला आपला फोटो अपलोड करावा लागेल जो 17 KB ते 51 KBच्या दरम्यान असला पाहिजे आणि त्याचा फॉर्मॅट जो आहे तो JPG असला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला सिग्नेचर अपलोड करायची आहे. सिग्नेचरची साईजसुद्धा आपल्याला 17 KB ते 51 KBच्या दरम्यान असली पाहिजे आणि त्याचा फॉर्मॅट JPG असलेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी आयडेंटिटी प्रूफ जो आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. 200 KB ते 500 KBच्या दरम्यान त्याची साईज असली पाहिजे आणि फॉर्मॅट जो आहे तो PDF format असला पाहिजे. बघा, बाकीच्याचे जे आहेत ते पहिल्या दोनचे साईन आणि फोटोचे जे आहेत ते JPG आहे आणि ओळखीचा पुरावा आहे त्याचं PDF format आहे. त्याच्यानंतर जे स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र आहे, सेल्फ डिक्लेरेशन, त्याची साईज 17 KB ते 500 KBच्या दरम्यान असली पाहिजे आणि या ठिकाणी त्याचा फॉर्मॅट जो आहे PDF आणि JPG या फॉर्मॅटमध्ये आपल्याला द्यायचं आहे. ओळखीचा पुरावा मात्र आपल्याला फक्त PDF मध्येच द्यायचा आहे. पुढे पहा, या ठिकाणी आपल्याला हे जे प्रतिज्ञापत्र आहे त्याच्यावर क्लिक करायचं त्या बॉक्समध्ये आणि या ठिकाणी आपल्याला हे क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली बघा स्वाक्षरी जी आहे ती फाईल आकार त्याचा सांगितलेला आहे मी तुम्हाला आत्ता 17 ते 51. त्याच्यानंतर बघा आता पुढे काय करायचं आपल्याला, सर्व दस्तऐवज अचूक पद्धतीने अपलोड केल्यानंतर शो प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे, जे उजव्या साईडला तुमच्या दिसेल तुम्हाला स्क्रीनला. त्याच्यानंतर बघा आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, त्यावेळेस आपल्याला हे अशा पद्धतीने आपला फॉर्म आपल्याला दिसणार आहे. एक वेळेस आपल्याला माहिती सर्व व्यवस्थित आहे का हे चेक करायचं आहे. चेक झाल्यानंतर बघा काही दुरुस्ती जर असली तर आपण एडिट ॲप्लिकेशन म्हणून दिसतं तिथं आपल्या फोटोच्या सिग्नेचरच्या खाली, तर तिथं आपण एडिट करू शकता. आणि जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर प्रोसीड टू पेमेंट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे चालायचं आहे. बघा आता त्याच्यानंतर एक्झामिनेशन फी, परीक्षा शुल्क बघा या ठिकाणी सर्व काही व्यवस्थित माहिती येऊन जाईन आपल्याला, आपली लँग्वेज वगैरे आणि एक्झाम फीस किती आहे काय नाही ते सर्व गोष्टी या ठिकाणी येऊन जातील. त्याच्यानंतर आपली वैयक्तिक माहितीसुद्धा या ठिकाणी येते आणि पेमेंट स्टेटस आपल्याला या ठिकाणी पेंडिंग दिसेल. त्याच्यानंतर बघा परीक्षा शुल्क या बटनावर क्लिक करा. अर्जाचा आता हा शेवटचा भाग आहे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर उमेदवाराला अर्जाची माहिती बदलता येणार नाही. परीक्षा शुल्क भरण्यासाठी पुढं जायचं आहे का असं विचारते, तर आपण होय या बटनवर क्लिक करायचं आणि मग आपल्याला या ठिकाणी पुढे जायला येईल. या ठिकाणी बघा परीक्षा शुल्क ज्यावेळेस भरायचं येतं त्यावेळेस ते एक वेळेस आपल्याला कन्फर्म करतात. पेमेंट करण्यासाठी बघा खालील जे पर्याय नमूद आहेत त्यामधला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, payment option, credit debit cards, internet banking या प्रकारचं आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिसतील. त्यापैकी आपण योग्य ऑप्शन निवडायचं आहे. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर खालीलप्रमाणे एक रिसिप्ट आपल्याला प्राप्त होते. बघा, अशा प्रकारची रिसिप्ट आपल्याला या ठिकाणी भेटून जाते. याच्यामध्ये आपल्याला अमाऊंट, त्याच्यानंतर आपण भरलेले पेपर वगैरे सगळ्या गोष्टी आणि कॅटेगरीसहित या ठिकाणी आपल्याला इन्फॉर्मेशन येऊन जाते. त्याच्यानंतर बघा, पेमेंट झाल्यानंतर आपण अर्ज जो आहे तो अर्ज डाउनलोड करून ठेवायचा आहे. हा अर्ज अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला या अर्जाचं जतन करून ठेवायचं आहे जोपर्यंत आपल्याला प्रमाणपत्र, पासआउट झालेलं प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत. मला वाटतं आता तुमची काही शंका राहिलेली नसेल. आपल्याला नेमकं कसा फॉर्म भरायचा काय हे सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला समजून आल्या असतील. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच फॉर्म भरण्यासाठी मदत करेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत थांबू या ठिकाणी. धन्यवाद.